मी क्राईम ब्रांचचा ऑफिसर बोलतोय. तुमचा नंबर आणि बँक खातं मनी लॉन्ड्रिंगसाठी वापरण्यात आलाय. तुम्हाला डिजिटल अरेस्ट करण्यात येत आहे, ताबडतोब सहकार्य करा, असं म्हणत मुंबईतल्या एका 72 वर्षीय व्यावसायिकाला आभासी अटकेत म्हणजेच डिजिटल अरेस्ट करून सायबर गुन्हेगारांनी त्याची तब्बल 58.13 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार सध्या समोर आलेला आहे. सध्या ही घटना देशातल्या आतापर्यंतचा सर्वात मोठा सायबर fraud ठरली आहे. म्हणजे या आधीच्या गुन्ह्यांमध्ये 20 ते 23 कोटी रुपयांपर्यंत फसवणूक झाल्याची नोंद असल्याचं महाराष्ट्र सायबर पोलिसांनी सांगितलं. या प्रकरणात महाराष्ट्र सायबर पोलिसांनी गुन्हा नोंदवून आतापर्यंत 7 आरोपींना अटक केली आहे. गुन्हेगारांनी फसवणूक केलेल्या पैशातले सुमारे 3.5 कोटी रुपये गोठवण्यात आता पोलिसांना यश आल्याचं सांगितलं जात आहे. पण अजून या फसवणुकीतील मुख्य सूत्रधार शोधण्याचं काम सुरू आहे, अशी माहिती महाराष्ट्र सायबर पोलिसांनी मुंबईत 18 ऑक्टोबर 2025 रोजी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. पण एकूणच एक कॉल आणि तब्बल 58 कोटी रुपयांना गंडा, हा fraud नेमका झाला कसा, असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. शिवाय इतके मोठे व्यावसायिक आणि पत्नी बँकिंग क्षेत्रात काम केलेले असून सुद्धा fraud करणाऱ्यांनी हा fraud कसा काय केला, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सुरुवातीला आपण हे व्यावसायिक दाम्पत्य या डिजिटल अरेस्टला नेमकं बळी कसं पडलं हे पाहूया. तर बघा, फसवणूक झालेले आणि तक्रारदार हे दक्षिण मुंबईत राहणारे 72 वर्षीय व्यावसायिक आहेत. हे व्यक्ती वैद्यकीय क्षेत्रातील प्रख्यात व्यक्तिमत्व असून त्यांच्या पत्नीनं बँकिंग क्षेत्रात 30 वर्षांहून अधिक काळ सेवा बजावली आहे. तरीही या अनुभवी दाम्पत्याला सायबर गुन्हेगारांनी फसवलंय. त्याचं झालं असं की 19 ऑगस्ट रोजी सायबर गुन्हेगारांकडून या व्यावसायिकांना इंटरनॅशनल नंबरवरून एका व्यक्तीचा फोन आला. त्यानं स्वतःला टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियाचा अधिकारी म्हणून भासवलं. या अधिकाऱ्यानं या व्यावसायिकाचा मोबाईल नंबर हा बेकायदेशीर मेसेज पाठवण्यासाठी वापरला जात आहे, त्यामुळे गंभीर गुन्हा घडलाय असं फोनवरून सांगितलं. त्यानंतर या कथित अधिकाऱ्यानं तो कॉल दुसऱ्या व्यक्तीकडे जोडला, ज्यानं स्वतःला मुंबई क्राईम ब्रांचचा अधिकारी म्हणून ओळख करून दिली. पुढे या कथित क्राईम ब्रांच अधिकाऱ्यानं सांगितलं की तक्रारदाराचं बँक खातं मनी लॉन्ड्रिंगसाठी वापरलं जात आहे. शिवाय डिजिटल अरेस्ट टाळायची असेल तर खात्यात असलेली रक्कम दुसऱ्या एका खात्यात वर्ग करावी असं सांगितलं. चौकशी तसेच खाते पडताळणी झाल्यानंतर सगळे पैसे त्यांना परत मिळतील असंही सांगण्यात आलं. यानंतर या भामट्या क्राईम ब्रांच अधिकाऱ्यांनी या व्यावसायिकांना व्हॉट्सअपवर व्हिडिओ कॉल केला आणि फसवणुकीला खरं बनवण्यासाठी आरोपींनी बनावट पोलीस स्टेशन आणि बनावट न्यायालयीन प्रक्रिया तयार केली होती. व्हिडिओ कॉलद्वारे बनावट पोलीस अधिकारी आणि न्यायमूर्ती सादर करण्यात आले. या बनावट प्रक्रियेला खरं समजून भीती आणि मानसिक दडपणाखाली तक्रारदाराची 19 ऑगस्ट ते 29 सप्टेंबर या 40 दिवसात फसवणूक करणाऱ्यांनी दिलेल्या खात्यांमध्ये RTGSद्वारे एकूण 58,13,50,000 इतकी रक्कम हस्तांतरित केली, जी त्यांच्या आयुष्यभराची बचत होती. फसवणूक करणाऱ्यांनी पत्नीच्या खात्यात उर्वरित 2 कोटी रुपये मागितले तेव्हा कुठे जाऊन हे सगळं प्रकरण उघडकीस आलं. जोडप्याने त्यांच्या एका मित्राशी सल्लामसलत केली आणि तेव्हाच त्यांना फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. मग या व्यावसायिकांनी स्वतःची फसवणूक झाल्याचं लक्षात येताच महाराष्ट्र सायबर पोलिसांकडे जाऊन तक्रार केली. एकूणच या सगळ्या घटनाक्रमात आरोपींनी बनावट न्यायालय उभारलं, ज्यात खोटे न्यायाधीश, वकील आणि साक्षीदार तयार केले. तसेच बनावट पोलीस स्टेशनचा सेटअप उभारून पीडितांना त्यांच्याविरुद्ध खटला चालवला जाईल आणि डिजिटल अरेस्ट केलं जाईल असं धमकावण्यात आलं. या 40 दिवसात दर 2 तासांनी पीडित काय काय करत आहेत, कुठे आहेत याची त्यांच्याकडून माहिती घेतली जात होती. त्यामुळे त्यांना प्रचंड मानसिक त्रास देखील सहन करावा लागत होता. माध्यमातून अशी माहिती समोर आलेली आहे की या पीडितांची 2 मुलं परदेशात असूनही त्यांनी या त्रासाबाबत आपल्या मुलांना काही सांगितलं नाही. सायबर गुन्हेगारांनी व्हॉट्सअप कॉल आणि वेगवेगळ्या देशातील लॉग इन्सचा वापर करून इंटरनेट बँकिंगद्वारे पैसे हस्तांतरित करून घेतले. या 40 दिवसात पीडितांनी 26 वेळा बँकेत जाऊन पैसे पाठवले. विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक असलेल्या पीडितांनी 10 पेक्षा अधिक वेळा बँकेत भेट दिली, तरी बँक कर्मचाऱ्यांना याची जाणीव झाली नाही. यामागे निष्काळजीपणा आहे की संगनमत याचा तपास सध्या सुरू आहे. हे सगळं प्रकरण पाहून पीडितांच्या एका मित्रानं सायबर सेलकडे जाण्याचा सल्ला दिला होता. तरीही पीडितांनी 11 दिवस तक्रार दाखल केली नाही. अखेर 12 ऑक्टोबरला त्यांनी सायबर सेलकडे तक्रार नोंदवली. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं कारवाई सुरू केली आणि काही दिवसातच 7 आरोपींना अटक करण्यात आली. शेख शाहिद अब्दुल सलाम वय वर्ष 19, जफर अकबर सय्यद वय वर्ष 33, अब्दुल नासिर अब्दुल करीम खुल्ली वय वर्ष 51, अर्जुन फौजीराम कडवासरा वय वर्ष 52, जेथाराम रहिंगा कडवासरा वय वर्ष 35 आणि इम्रान इस्माईल शेख वय वर्ष 22, मोहम्मद नवेद शेख वय वर्ष 26 अशी अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. या घोटाळ्यात सध्या 6500हून अधिक बँक खात्यांचा सहभाग असल्याचं समोर आलं आहे. आरोपींनी बनावट कागदपत्रांच्या आधारे शेकडो खाती उघडली होती. यामध्ये मूळ बँकेच्या व्यवस्थापनाची भूमिका सुद्धा संशयास्पद आहे असं आता सध्या माध्यमातून आलेल्या बातम्यांमधून समजत आहे. पण महाराष्ट्र सायबर पोलिसांनी या घटनेचा तपास कसा केला हे सुद्धा आता आपण पाहूयात. या गंभीर प्रकरणाची दखल घेत महाराष्ट्र सायबर विभागानं बहुआयामी तपास सुरू केला. यामध्ये विविध पथकं या प्रकरणाचा तपास करत होते. तांत्रिक आणि आर्थिक अशा दोन्ही बाजूंनी चौकशी करण्यात आली. कॉल डिटेल रेकॉर्ड्स अर्थात CDR, subscribers detail records SDR, ग्राहक अर्ज फॉर्म CAF आणि इंटरनेट प्रोटोकॉल डिटेल रेकॉर्ड्स म्हणजेच IPDR हे सगळे रेकॉर्ड्स तपासण्यात आले. हे कॉल्स VPN आणि TOR नेटवर्कद्वारे विदेशी IP पत्त्यांवरून करण्यात आले होते, हे तांत्रिक विश्लेषणात उघड झालं. याशिवाय आर्थिक तपासात बँक व्यवहार, KYC records आणि विविध खात्यांचे स्टेटमेंट्स याचा सखोल अभ्यास करण्यात आला. या 13 स्तरांमधून पसरलेल्या 6500हून अधिक मनी म्युअल खात्यांचं जाळं यावेळी उघड झालं. ही खाती बहुतेक शेल कंपन्यांच्या नावानं उघडलेली करंट अकाउंट्स होती असंही तपासामध्येच निष्पन्न झालंय. आर्थिक फॉरेन्सिक विश्लेषणाद्वारे काही खात्यांचे अंतिम लाभार्थी शोधण्यात यश आलंय, ज्यामुळे 7 आरोपींना महाराष्ट्र व इतर राज्यातून अटक करण्यात आली.
हे आरोपी या फसवणुकीच्या आर्थिक जाळ्याशी थेट संबंधित होते. त्यांनी स्वतःच्या नावानं खाती उघडली होती, त्या खात्यांमध्ये फसवणुकीची रक्कम प्राप्त झाली होती किंवा त्यांनी अशा खात्यांचं मॅनेजमेंट करून पैसे फिरवण्यात मदत केली होती, असे अटक केलेल्या आरोपींवर सध्या आरोप आहेत. पण मंडळी, या प्रकरणात आपल्याला डिजिटल अरेस्ट म्हणजे नेमकं काय हे माहीत असणं आवश्यक आहे. तर बघा, डिजिटल अरेस्ट म्हणजे डिजिटल स्वरूपात अटक. या प्रकारात एखादी व्यक्ती पोलीस असल्याचं सांगून किंवा ईडी किंवा सीबीआयचा अधिकारी असल्याचं सांगून मेसेज पाठवतो किंवा थेट व्हिडिओ कॉल करतो. तुम्हाला ड्रग्ज किंवा मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात डिजिटल अरेस्ट करत असल्याची बतावणी करतो. डिजिटल अरेस्ट हा एक नव्या प्रकाराचा online फसवणुकीचा प्रकार आहे, ज्यामध्ये सायबर गुन्हेगार लोकांना सरकारी अधिकारी, पोलीस किंवा कायदा अंमलबजावणी यंत्रणेचे अधिकारी असल्याचं भासून भीती दाखवतात आणि पैशांची जबरदस्तीने वसुली करतात. आता कसा घडतो हा डिजिटल अरेस्ट? तर ऐका, सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला फोन किंवा व्हिडिओ कॉल येतो. गुन्हेगार स्वतःला सायबर सेल, पोलीस किंवा कुरिअर एजन्सीचा अधिकारी म्हणून ओळख करून देतो. ते म्हणतात की तुमच्या नावावर एक बेकायदेशीर पार्सल सापडलंय किंवा तुमचा आधार किंवा पॅन कार्ड गुन्ह्यात वापरला गेलाय किंवा तुम्हाला तपासासाठी अटक केली जाईल. त्यानंतर ते व्हिडिओ कॉलवर ठेवून तुम्हाला डिजिटल अरेस्ट करतात. म्हणजेच त्या व्यक्तीला मोबाईल बंद करू नका, जागेवरच राहा असं सांगितलं जातं. पुढे ते बरंच काही बाई बोलून पैसे मागतात. म्हणतात की तपास संपेपर्यंत जामीन किंवा सिक्युरिटी फी भरा असं सांगतात. काही वेळा ते खोटे पोलीस ओळखपत्र, नोटिसा किंवा FIR सुद्धा दाखवतात. आता डिजिटल अरेस्ट पासून स्वतःला वाचवायचं कसं? तर ऐका, सगळ्यात पहिली गोष्ट तर अनोळखी कॉल्सवर विश्वास ठेवायचा नाही. आणि हे लक्षात घ्या की सरकारी यंत्रणा कधीही फोनवर पैसे मागत नाही. कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका, खाते तपशील कुणाला देऊ नका. पोलीस स्टेशन किंवा सायबर क्राईम हेल्पलाईन 1930 वर लगेच तक्रार करा किंवा cybercrime.gov.in या अधिकृत वेबसाईटवर तक्रार नोंदवा. पण एकूणच मंडळी, सध्या सरकार, केंद्रीय संस्था आणि पोलीस सायबर फसवणुकीविरुद्ध सतत जागरूकता मोहिमा राबवत असतात, तरी सुद्धा लोक अजूनही डिजिटल फसवणुकीला बळी पडत आहेत. देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतच असा प्रकार समोर आलेला आहे, हे विशेष आहे. बाकी तुम्हाला या संपूर्ण घटनेबद्दल नेमकं काय वाटतं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुमच्यापैकी कुणी असं डिजिटल अरेस्टमध्ये अडकलेलं आहे का याबद्दलही सांगा आणि आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.